16 August 2024 पासून सुरू झालेल्या कुलूप ठोको आंदोलनामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजावर गंभीर परिणाम झालाय. भंडारा जिल्हा परिषदेकडून आलेल्या पत्राने संतप्त झालेल्या सरपंच संघटनेने जिल्हा परिषद गेटसमोर जोरदार आंदोलन केलं. नाही चालणार सीईओची दादागिरी या घोषणांसह सरपंचांनी जिल्हा परिषदेच्या सीईओला त्यांच्या दादागिरी विरोधात ठाम विरोध दर्शवलाय. सरपंचांनी त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा निर्धार केला. अखेर 19 ऑगस्ट 2024 रोजीचा अर्ज चर्चेअंती सीईओंनी रद्द केला, ज्यामुळे आंदोलनाची तीव्रता कमी झाली.
सरपंच संघटनेने आमच्या गावखेड्यातील ज्या पण समस्या आहेत आणि ज्या सरपंचांना गावखेड्यामध्ये काम करत असताना, गावाचा विकास करत असताना ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी सरकारपर्यंत पोहोचवल्या आहेत. त्यांना निवेदनसुद्धा दिलेले होते, पण त्या निवेदनाचा त्यांनी अक्षरशः पायमल्ली केलेली असून त्यानंतर आम्ही 16 ऑगस्टपासून ग्रामपंचायत काम बंद आंदोलनाला सुरुवात केली. त्या आदेशाच्या विरोधात आपले जिल्हा परिषद भंडाऱ्याचे सीओ साहेब कुर्तकोटी यांनी सरपंचाच्या विरोधामध्ये आदेश काढले की आणि BDO madam आणि ग्रामसेवकांना धमकावून त्यांना ग्रामपंचायत चालू करण्याचा असा आदेश दिला. कुठंतरी आमच्या सरपंचांच्या ज्या हक्क आहेत आणि ज्या समस्या आहेत हे त्यांच्या कानापर्यंत अजूनपर्यंत पोहोचलेले नाही. त्यांचा एकच समज असा होतो ह्या पत्राद्वारे की त्यांनी गावाचा विकास नको हा पाहिजे, कारण गावामध्ये काम करत असताना अनेक अशा समस्या सरपंचांना येत असतात आणि सीओ हा आपल्या खुर्चीवर बसून आदेश काढत असतो आणि ते फॉलोअप प्रत्येक सरपंचांना करावा असं कुत्र्यासारखी वागणूक हे सीओ साहेब प्रत्येक सरपंचांना देण्याचा आदेश त्यांनी काढलेला आहे.
म्हणजे संघटनेचे आम्ही सगळे लोक इथं आम्ही आपल्या कामासाठी झटत आहोत. आम्हाला आमचा जो 15 लाखाचा जो काम आहे तो आम्हाला 3 लाखापर्यंत करा असं ते लोक म्हणत आहेत. जर आम्हाला गावाचा विकास करायचा आहे तर आम्ही कुठून करायचा? जर आमचा अधिकारच ते हिसकावून घेत असतील तर आम्ही कुठं समोर जाणार आणि गावाचा विकास कसा करणार?
की ज्या सीओनी सरपंचाच्या विरोधामध्ये परिपत्रक काढलेलं आहे अशा सीओवर एकतर कारवाई झालीच पाहिजे किंवा बदल या आमच्या भंडारा डिस्ट्रिक्टमधून त्यांची ट्रान्सफर झाली पाहिजे आणि जो परिपत्रक त्यांनी काढलेला आहे हा परिपत्रक त्यांनी रद्द केलं पाहिजे, अशीच आजच्या प्रसंगी आमची मागणी आहे. सरपंच संघटनेच्या
शासनाला ग्रामपंचायतच्या मागण्या काय आहेत आणि त्या त्यांनी उचलून धराव्यात अशी आमची मागणी होती आणि त्याच मागणीला अनुसरून आम्ही या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना आम्ही प्रत्यक्षात भेटलो आणि आमच्या मागण्यांचं निवेदन या राज्याचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील यांच्या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिला आणि त्यावर मुख्यमंत्री महोदयांनी मी जो आपल्या मागण्याच्या जे लवकरच एक 8-10 दिवसामध्ये मीटिंग लावतो आणि तुमच्या संपूर्ण मागण्या समजून घेऊन त्या जास्तीत जास्त तुमच्या पदरात पडतील या पद्धतीच्या आम्हाला आश्वासन दिले. परंतु त्यापूर्वी आम्ही आमच्या राज्य संघटनेने 7 ऑगस्टपासून संपूर्ण ग्रामपंचायत बंद होतील असा त्यावेळेस निर्णय घेतला होता. परंतु 2 ऑगस्टला या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केल्यामुळं आम्ही आमच्या आंदोलन जो पुकारलेला होता तो 16पासून डिक्लेअर केला. कारण की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला 8-10 दिवसाची आणि मुख्यमंत्र्यांना पण वेळ मिळावा म्हणून आपण 8-10 दिवस त्यांना पण वेळ दिला आणि त्यानुसार 16 तारखेपासून आम्ही संपूर्ण ग्रामपंचायती बंद करण्याचा निर्णय हा ग्रामसभेच्या माध्यमातून घेतला आहे. नुसता म्हणजे संघटनांनी घेतला नाही, प्रत्येक ग्रामपंचायतनी त्यांच्या ग्रामसभेच्या माध्यमातून हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यानुसार 16 तारखेपासून आज तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यातीलच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामधील संपूर्ण ग्रामपंचायत ह्या कुलूप बंद आहे.
जे काम बंद आंदोलन केलेलं आहे ते इथल्या सीओ आहेत कुर्तकोटी यांनी मनमर्जीप्रमाणे आम्ही पत्रव्यवहार यांना केलेला असताना कामबंदोलनचा ही आमच्यावर सरपंचावर कारवाई करण्यात यावी यासाठी यांना पत्र काढले आहे. त्यामुळे त्यांनी ते आपलं पत्र परत घ्यावं आणि गाव विकासाचे जे कामं समरजी कुर्तकोटी यांच्यापासून अडले आहेत, कारण की GR आला 10 जुलैला आणि शासन निर्णय यांचा अजूनपर्यंत यायला होता, तरी पण या कुर्तकोटी साहेबांनी या अग्रीमेंट थांबवला आणि ग्रामपंचायतचा विकास खुंटवण्याचा काम ह्या आमच्या जिल्हा परिषदच्या सीओने केलेला आहे. त्यामुळे आमची मागणी आहे या जिल्हा परिषद 52 जिल्हा परिषद सदस्य आणि अध्यक्ष साहेबांना आमची विनंती आहे की त्यांना जे ग्रामपंचायतचा विकास थांबवणारे जे सीओ आहेत त्यांची इथून तात्काळ बदली करण्यात यावी.